सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळा कांदा उत्पादक शेतकरी बांधवासाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत असून काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याला 5500 तर काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याला तब्बल 6000 रुपये प्रति क्विंटल एवढा भाव मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5612 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4500 रुपये. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 14665 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3140 क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4475 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4811 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6150 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 700 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2305 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4530 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4770 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6300 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4899 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे उमराणे. उमराणे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 9500 क्विंटल. उमराणे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5001 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे सटाणा. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6050 क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1105 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4350 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे रामटेक. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6 क्विंटल. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 5500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 6000 रुपये प्रति क्विंटल.